अ, माऊली, काय सांगाल, किती वर्षापासून आपली ही सेवा सुरू आहे?
अ, माऊली चॅरिटेबल आणि मेडिकल ट्रस्ट गेले तेहतीस वर्ष कार्यरत आहे आणि अ, सुरुवातीला जेव्हा त्यांची सुरुवात झाली तेव्हा आपले उपक्रम थोडे कमी होते, पण उत्तरोत्तर आपले उपक्रम वाढतच गेले. आपले अनेक उपक्रम आहेत. एक एक आहे आपले अ, वारकऱ्यांची चरणसेवा, म्हणजे त्यांची आपण प- पायांची मालिश वगैरे करतो. आपल्या औषधांची सगळा पुरवठा आहे. आपले कफ सिरपचा एक अ, जवळ जवळजवळ चारशे कॅनचा पुरवठा असतो. त्याचबरोबर आपल्याकडे चष्मा वाटप आणि डोळे तपासणी मोफत केली जाते. तसंच संस्थेतर्फे पाच ठिकाणी अन्नप्रसाद असतो. हा महाप्रसाद जवळजवळ एक लक्ष पत्रावळ्यांचा संकल्प असतो आणि तो ट्रस्टतर्फे पूर्णतःच नेण्यात येतो. त्याचबरोबर इतरही वर्षभर जेव्हा इतर उपक्रम असतात, कुठे भूस्खलन झालेलं आहे, कुठे काही इतरही आपत्ती आली आहे, तिथे सगळीकडे माऊली ट्रस्ट पोचण्याचा प्रयत्न करते. पण पंढरीची वारी हा आमचा मेन उपक्रम आहे. महाप्रसाद, आरोग्यसेवा, त्याचबरोबर स्वामी समर्थांची दिंडी, ही पायी दिंडी महाराष्ट्रातली एकमेव दिंडी आहे जी स्वामी समर्थांची पादुका घेऊन मुंबई ते अ, अ, मुंबई ते आळंदी आणि आळंदी ते पंढरपूर जाते. असे अनेकविध उपक्रमांथ्रू जास्तीत जास्त वारकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आमचा आहे.
किती कोणत्या वर्षी सुरू झाला आपला उपक्रम?
हा त्र्याण्णवला त्र्याण्णवला सुरुवात झाला.
सुरुवात एकोणीसशे त्र्याण्णव. तेव्हापासून आता
तेव्हा अगदी आठ दहा डॉक्टरांचा एक चमू यायचा आणि सगळे जोडत गेले, जोडत गेले आणि आज तुम्ही बघताय हा एवढा मोठा पसारा आहे आणि इतक्या लोकांचा पाठिंबा आहे. हा पाठिंबा आहे म्हणूनच आपण जितके होता होईल तेवढे पुढे जातोय.
किती डॉक्टर येतात आपल्या टीम?
आमच्याकडे चारशे डॉक्टरांची नोंदणी आहे, जे की आम्ही आलटून पालटून, जसे आता हे मुलं तुम्ही बघतायत, हे रोल होत राहणार, म्हणजे बारा बारा मुलं अशी रोल होत राहतात. त्याचबरोबर अ, वसई आहे, कांदिवली आहे, पुण्याचे आहेत, असे अनेक ठिकाणून डॉक्टरांचे छोटे छोटे गट पण येतात. काही स्वतः औषधं आणतात, पण आपल्याकडेच जवळजवळ एक ट्रक औषधं आहे ज्याचा आपण वाटप पूर्ण वारीमध्ये करत असतो.
तुम्ही किती वर्षापासून करताय?
मी गेले पाच वर्ष आहे.
पाच वर्ष.
हो.
आणि आता हे जे औषध आहेत, मग याचं कुठून मिळतात आपल्याला औषध?
हे औषधं आपल्याकडे डोनर्स आहेत, फार्मा कंपनी, परत फूड अँड ड्रगवाले आहेत, त्यांच्याकडून डोनेशन आहे, ते एक आहे. पण आपण विकतही घेतो, जे आपल्याला अ, कोणी डोनेशन वगैरे देतात अन्नदानासाठी म्हणा ह्याच्यासाठी, त्याच्यातून आपण अल्प दरामध्ये कंपन्यांकडून घेतो आणि ते वाटप करण्याचा प्रयत्न करतो.
मुख्यतः जे वारकरी येतात, काय त्यांच्या समस्या असतात आरोग्याच्या?
अ, सगळ्यात अ, अगदी अ, आता बघा पावसाळ्याचे दिवस आहेत, तर सगळ्यात जास्त त्यांना त्रास होतो अपचन, जुलाब आहे, उलटी आहे, हे झालं पोटासंबंधी. त्याचबरोबर त्यांना थकवा, थकव्यामध्ये पाय दुखणे आहे, गुडघे दुखणे आहे, कंबर दुखणे आहे, अ, तशी त्यांची झोप होत नाही, डोकं जड होणे, जळजळ होणे. आपल्याकडे आय ड्रॉपसुद्धा आहे जे आपण त्यांच्या डोळे कोरडे पडतात त्यासाठी वापरतो. तसंच आम्ही पायाचा मसाजही करतो. आम्ही जवळजवळ पासष्ट लिटर तेल यावर्षी आणलेलं आहे, जे आम्ही संपूर्ण वारीमध्ये सगळ्यांना लावून संपवणार आहोत.
एखादे गंभीर पेशंट येतात का?
गंभीर पेशंट आले जे थोडेफार अ, म्हणजे पायाला फोड आलेत म्हणा, छोटीफार जखमा आहे, तर आपल्याकडे एक काउंटर आहे जो फक्त ड्रेसिंगचा आहे. पण आपल्याकडे चार ॲम्ब्युलन्स आहेत ज्या आपल्याकडे पार्किंगमध्ये असतात. अशीच काय असेल, बेसिक लेवलला जर काही करता येण्यासारखं असेल तर सिनियर डॉक्टर करतात, पण जवळच्या हॉस्पिटलमध्ये ताबडतोब पोचवलं जातं.
आता हे जे सर्व डॉक्टर आहेत, को- कोणत्या डिग्री आहेत त्यांचं?
हे सगळे पोस्ट ग्रॅज्युएशन एम डी करत आहेत हे डॉक्टर्स. त्याचबरोबर सिनियर डॉक्टर जे आहेत ते गेले सोळा सतरा वर्ष त्यांची प्रॅक्टिस आहे. माझी स्वतः बावीस वर्ष प्रॅक्टिस आहे. तर असे वेगवेगळ्या स्तरातले आहेत, शिकाऊ आहेत, पूर्णपणे शिकलेले आहेत, पूर्णपणे प्रायव्हेट प्रॅक्टिशनर आहेत. पण सगळ्यांचा एकत्र येण्याचा उद्देश हा आहे की वारीतल्या प्रत्येक वारकऱ्यापर्यंत आरोग्यसेवा पोचावी.